राज्यामधील नागरी सहकारी बँकाच्या अनुपादक कर्जामधील प्रभावी वसुलीसाठी सहकारी आयुक्त व निबंधक, सहकारी संस्था, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी शासन शिफारस केल्याप्रमाणे एक रकमी कर्ज परतफेड योजना राबविण्यास यापूर्वी वेळोवेळी शासनाने मंजुरी दिलेली आहे. जे शेतकरी नागरी सहकारी बँकेचे कर्ज घेतलेले असेल त्यांना आता यामुळे मोठा दिलासा मिळालेला आहे. याच्यासाठी आज 4 जुलै 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करून याला मंजुरी देण्यात आलेली आहे. या योजनेसाठी एक रकमी कर्ज परतफेड योजनेस मुदतवाढ मिळण्याबाबत अनेक नागरी सहकारी बँकांनी मागणी केली होती. नागरी सहकारी बँकेचे वाढते NPA कमी करण्याच्या दृष्टीने एक रकमी कर्ज परतफेड योजनेस वेळोवेळी मुदतवाढ दिल्यामुळे नागरी सहकारी बँकेचे वाढते NPA कमी होण्यास आत्तापर्यंत मदत झालेली आहे. ही बाब लक्षात घेऊन नागरी सहकारी बँकेसाठी एकरकमी कर्ज परतफेड योजनेस मुदतवाढ देण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता आणि त्याला मंजुरी देखील मिळालेली आहे. नागरी सहकारी बँकेच्या अनुपादक कर्जामधील प्रभावी वसुलीसाठी सहकार आयुक्त, निबंधक, सहकारी संस्था यांनी शिफारस केलेल्या सहकारी बँका एक रकमी कर्ज परतफेड योजनेस मुदतवाढ देण्याचा निर्णय झालेला आहे. या शासनासोबतच्या पूर्व तक्त्यामध्ये या योजने कसं राबवली जाणार या सविस्तर या GRमध्ये दिलेली आहे. एक रकमी कर्ज परतफेड योजना राबविण्यास 31/3/2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ही योजना राबविण्यात यावी म्हणून महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1966च्या कलम 157नुसार प्राप्त झालेल्या अधिकाराचा वापर करून शासन महाराष्ट्रीय नागरी सहकारी बँकांना भारतीय रिझर्व्ह बँकेच्या मार्गदर्शन सूचनाच्या अधीन राहून ही योजना अंमलात आणण्यापुरती महाराष्ट्र सहकारी बँक याला अपवाद राहणार आहे. तुम्ही जरी नागरी सहकारी बँकेतून कर्ज पुरवठा कर्ज घेतलेलं असेल तर तुम्हाला एक रकमी व्याज तुम्हाला भरता येणार आहे. म्हणजे तुम्ही जर 5 लाखापर्यंत घेतले तर तुम्हाला फक्त त्यातून काही डिस्काउंट मिळेल. म्हणजे तुम्हाला 40-50 हजार रुपयाचं एक रकमी व्याज तुम्हाला परतफेड तुम्हाला करावी लागणार आहे. त्यामुळे या योजनेचा तुम्ही लाभ घ्यावा असं आवाहन या GRमधून करण्यात आलेलं आहे.